संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा शहरातील विकी मंगल कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी भव्य असा नोकरी महोत्सव प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी भरवण्यात आला होता. आता हा या नोकरी महोत्सवाच्या अनुषंगाने येथील अ, तालुक्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आणि बेरोजगार युवकांना खूप मोठा फायदा झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी ब- बऱ्याचशा कंपन्यासुद्धा आल्या होत्या. आपण आता या ठिकाणी जे अ, यश कल्याणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश करे पाटील आहेत, अ, शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवी गोडगे आहेत, त्याचप्रमाणे रामदास झोळ, मायाताई अ, मायाताई झोळ मॅडम आहेत. आपण आजच्या या नोकरी महोत्सवाच्या अनुषंगाने या ठिकाणी अ, करे पाटील आलेले आहेत. त्यांची नेमकी काय भावना आहे, कारण की ते सुद्धा शैक्षणिक क्षेत्राशी कंटिन्यू निगडीत आहेत. अ, भाऊ, तुम्ही सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये कंटिन्यू काम करत आहात. आज या ठिकाणी नोकरी महोत्सव झालेला आहे, काय सांगाल याविषयी?
अ, खरं तर करमाळा तालुक्यामध्ये प्राध्यापक रामदासजी झोळ सर यांच्या माध्यमातून हा जो काय भव्य आज नोकरी मेळावा या ठिकाणी संपन्न झाला, तो खऱ्या अर्थाने एक महत्त्वपूर्ण तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं मला वाटतो. कारण आज बघितलं आपण तर या तालुक्यामधले सातशेच्या आसपास विद्यार्थी अ, रोजगारासाठी या मेळाव्यामध्ये सहभागी झाले. आणि त्यातली त्यात आनंदाची गोष्ट म्हणजे की मी जवळून हा कार्यक्रम दुपारपासून पाहतोय, इंटरव्ह्यू अगदी चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. अतिशय चांगल्या मल्टीनॅशनल कंपन्यांचे सुद्धा लोक या निमित्तानं झोळसरांच्या माध्यमातून इथं आलेले आहेत. आणि तीनशे चव्वेचाळीस माणसांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी नोकरीचं ऑफर लेटर या निमित्तानं दिले गेलेलं आहे. मला वाटतं हा फार मोठा आकडा आजच्या नोकरी मेळाव्याचं एक फलित मानावं लागेल. आणि झोळसर नेहमीच अ, वेगवेगळ्या संकल्पना घेऊन या तालुक्यामध्ये काम करत असतात. मागच्या वेळी मी त्यांच्या सगळ्यात मोठ्या सायन्स एक्झिबिशनला दौंडमध्ये गेलो होतो, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी भव्य असं सायन्स एक्झिबिशन त्या ठिकाणी भरवलं होतं. आणि त्याचीच अनुभूती आज या नोकरी मेळाव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा आली. कारण शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी गेली कित्येक वर्ष दत्तकला शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माध्यमातून आणि एकंदरीतच जे त्यांनी शैक्षणिक जाळं या दोन तीन जिल्ह्यामध्ये तयार करण्याचा जो यशस्वी प्रयत्न केला आहे, त्यांचा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता अशी संकल्पना त्यांच्याकडनं सुचणं आणि बऱ्याचदा आम्हाला वाटायचं की सर आपण पुणे जिल्ह्यात जाऊन काम करत आहात, कधीतरी आमच्या तालुक्यातल्या मुलांना सुद्धा अशा नोकरीच्या संधीचा लाभ झाला पाहिजे. पण सरांनी मला वाटतं ते फार मनावरती घेतलं. दरवर्षी ते करिअर गायडन्सचे या ठिकाणी लेक्चर्स आयोजित करतात, पण यावेळी मात्र सरांनी त्याच्या पुढं जाऊन दोन पावलं पुढं जात नोकरी मेळाव्याचं भव्य असं त्यांनी या ठिकाणी नियोजन केलं. आणि आपण जर सगळं हे व्यवस्थित दाखवलं गेलं तर अगदी एखाद्या परदेशी कुठंतरी सिंगापूर सारख्या भागामध्ये असल्यासारखं वाटतं. जी त्यांनी या ठिकाणी नोकरी मेळाव्याची, रोजगार मेळाव्याची जी व्यवस्था या ठिकाणी केली की प्रत्यक्षात इंटरव्ह्यू कसे घेतले जातात, ते किती चांगल्या प्रकारे घेतले जातात आणि ऑफर लेटरमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी डायरेक्ट मेन्शन केलेल्या आहेत. या ठिकाणी ज्या तीनशे चव्वेचाळीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून झालं. त्या सगळ्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी सरांच्या मार्फत आणि करमाळा तालुक्याच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असं हार्दिक अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो आणि सरांच्या सुद्धा या सगळ्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याच्यामध्ये मायाताई झोळ ज्यांनी गेली मला वाटतं एक महिना दोन महिने झालं ते ह्या सगळ्या मेळाव्याच्या निमित्तानं सगळ्यांना फोन करतायत आणि एक फार मोठे कष्ट या सगळ्याच दत्तकला परिवारानं घेतलेले आहेत आणि त्याचाच मला वाटतं परिणाम आज या नोकरी मेळाव्यात दिसून आला. अगदी बी कॉम झालेल्या विद्यार्थ्यांपासून बी एपासून तर अगदी इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा जे M P S C U P S सीचा घरी अभ्यास करतात त्यांना सुद्धा पोस्ट मिळाल्या. त्याचा फार फायदा, मोठा फायदा तालुक्याला या निमित्तानं होणार आहे आणि मला नक्कीच खात्री आहे सरांच्या डोक्यात असे नवनवीन शैक्षणिक उपक्रम असतात आणि बेरोजगार माणसांना रोजगाराच्या संधी निर्माण करणं आणि त्याला मुख्य प्रवाहात आणून मला वाटतं समाजाशी त्याची नाळ जोडणं हे फार मोठं काम आजच्या या उपक्रमातनं झालेलं आहे भव्य नोकरी मेळाव्यातनं. तरी सरांच्या या सगळ्या संकल्पनेला आणि त्यांच्या या सगळ्या प्रवासाला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर असेच नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या करमाळा तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राबवत चला. करिअर गायडन्सच्या मार्गदर्शनातून तुम्ही नेहमीच आमच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा करता की अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना आणि इतर सगळ्या कोर्सेसला जाण्यापेक्षा जर आपली मुलं व्यावसायिक अभ्यासक्रमाकडे वळाले, हा आपला सगळ्यात मोठा भाग आहे या तालुक्यामध्ये या गोष्टी रुजवण्याचा. आम्ही पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी काम करतो आणि तुमच्या माध्यमातून आज सुद्धा मला हे सगळं बघायला मिळणं, म्हणजे मी गेली बारा वर्षच तालुक्यात काम करतोय, पण असा भव्य रोजगार मेळावा मला आज पहिल्यांदाच पाहायला मिळाला. आणि मी सुद्धा सुरुवातीला साशंक होतो, किती जण येतील, किती कंपन्या याच्यामध्ये सहभाग घेतील आणि मग किती जणांना रोजगार मिळेल. पण आज ह्या सगळ्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहिल्यानंतर मला खूप समाधान वाटलं. आणि एक चांगला माणूस जर खऱ्या अर्थानं या सगळ्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये जर लक्ष द्यायला लागला त्याचा काय परिणाम दिसून येतो ते आजच्या रोजगार मेळाव्यावरनं आम्हाला दिसतं. माणसांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्याचं काम आदरणीय झोळ सर आपण करताय. तर मी आजच्या या मेळाव्यानिमित्त दोघांनाही, आदरणीय झोळताईंना आणि झोळ सरांना मी या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं आणि माझ्या यशकल्याणी परिवाराच्या वतीनं सर आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि अशा शैक्षणिक बाबींसाठी आपण लक्ष घालताय, कधी आम्हाला तुम्ही सांगा, आमचं सुद्धा यशकल्याणीचं एक संस्था म्हणून आपल्याला सहकार्य राहील. पुनश्च एकदा आपल्याला शुभेच्छा.
तर धन्यवाद. हे होते यश कल्याणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ करे पाटील या ठिकाणी आता आपल्यासोबत आहेत. दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास झोळ सर. सर, आता ज्या प्रकारे भाऊंनी सांगितलं की एक तालुक्याची खूप मोठी समस्या सुटणार आहे. आता समस्या म्हटलं तर नोकरी नसल्यामुळं लग्न नाही ते होत, त्यामुळं हीच खूप खूप मोठी समस्या सुटणार आहे. त्या अनुषंगाने काय सांग?
आज आपण पाहिलं तर करमाळा तालुका हा बऱ्यापैकी शेती या व्यवसायावरतीच जास्तीत जास्त अवलंबून आहे आणि इथली जवळजवळ पन्नास टक्के गावं पाणी नसल्यामुळं तिथं लोकांना दुसरं काही साधन नाही आहे, म्हणजे अर्थार्जनाचं. तर मग त्या लोकांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि अशा मुलांनी जर शिक्षण घेतलं तर तालुक्यामध्ये आपण बघितलं तर सगळे पारंपरिक शिक्षणाची सोय आहे. मग ह्या मुलांना कुठला जॉब मिळू शकतो? तर आज बेसिकली मी ज्या कंपन्या बोलवल्या आहेत त्याच्यामध्ये पन्नास टक्के कंपन्या ह्या पारंपरिक अभ्यासक्रमामध्ये जे शिक्षण घेतलेली मुलं आहेत त्यांना नोकऱ्या मिळण्यासाठीच्या कंपन्या बोलवल्या आहेत आणि उरलेल्या पन्नास टक्के कंपन्या ह्या जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे, ज्याला आपण I T I म्हणतो, पॉलिटेक्निक म्हणतो किंवा इंजिनिअरिंग, फार्मास्युटिकल अशा I T कंपन्या, अशा कंपन्या बाकीच्या आलेल्या आहेत. मग ह्या माध्यमातून निश्चितच त्या ज्या शेतकरीचे मुलं आहेत, तुमच्या कष्टकऱ्याची मुलं आहेत, त्यांना या माध्यमातून एक अर्थार्जनाचं चांगलं साधन होणार आहे आणि त्यांची फॅमिली सुधारण्यासाठी त्याच्यामध्ये निश्चितच ह्या नोकरीच्या माध्यमातून मदत होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, अ, ही भव्य नोकरी मेळाव्याचा म्हणजे ही संकल्पना कशी काय आपल्या कल्पनेत आली?
काय झालं की मी तालुक्यामध्ये पाहिलं की आपल्या तालुक्यामध्ये एकही म्हणजे अशी कंपनी नाही आहे. आज आपल्या तालुक्यातली जी एम आय डी सीची परिस्थिती आहे, जागा ॲक्वायर आहे, त्याच्यामध्ये रस्ते झालेले आहेत, विजेची सोय झाली, पण एकही कंपनी आलेली नाही. मग आपण मुलांना जर स्थानिक लेवलला जॉब द्यायचा असेल तर कंपनी तर आहे, मग त्यांना बाहेर गेल्याशिवाय पर्याय नाही. मग ह्या मुलांना आपल्या तालुक्यात जर जॉब देता येत नसेल तर बाहेर त्यांना सोय कशी करता येईल? त्यामुळं आम्ही पुणे जवळच्याच पुणे जिल्ह्यातल्या जे काही Ranjangaon M I D C असेल, Chakan M I D C असेल, बऱ्याचशा M I D C Pune जिल्ह्यात आहेत, या सर्वांशी संपर्क साधून माझ्या तालुक्यातील मुलांना इथं जॉब नसेल मिळत तर बाहेर तरी त्याला जॉब मिळावा, त्याला जे अशिक्षित का आपण काय म्हणतो त्याला नोकरी नाही आहे अशाला तिथं संधी मिळावी, म्हणून सुशिक्षित बेरोजगारांना संधी मिळावी म्हणून आम्ही त्यांना ह्या कंपनीच्या माध्यमातून जॉब मिळवून द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
आज जे युवक या ठिकाणी बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार युवक या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत, त्यांनी जर परत आपल्याशी संपर्क साधला तर अशा सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशननं काय पुढे काय नियोजन केलं आहे का त्याविषयी?
आताच माझं एका मल्टीनॅशनल कंपनीशी बोलणं झालं, जे अमेरिकन कंपनी आहे जॅबिल म्हणून, ते कंपनीचे स्वतः सी ओ म्हणजे जे काही इथं प्रतिनिधी होते ते स्वतःहून आले होते. म्हणे मी तुमच्या प्रत्येक मुलाला मी जॉब देऊ शकतो, माझ्याकडे तेवढी रिक्वायरमेंट आहे, नवीन कंपनी आहे. तर त्यांना मी असं आश्वासित केलं की बाबा मी या तालुक्यामध्ये प्रत्येक महिन्याला जेवढी माझ्याकडे त्या महिन्यामध्ये लोकं ॲप्लिकेशन करतील, अर्ज करतील, त्या सर्वांचं अर्जाचं एकत्रीकरण करेल आणि समोरच्या कंपनीला पाठवून त्यांनी त्यातलं जे सॉर्ट आउट करतील त्या मुलांना इथून जाण्यायेण्याची सोय स्वखर्चाने माझ्या फाउंडेशनतर्फे करेल आणि त्या मुलांना तिथं जॉब मिळवून देण्यासाठी माझ्या फाउंडेशनतर्फे मदत होईल त्या माध्यमातून.
तर या ठिकाणी दत्तकला शिक्षण संस्थेच्या सचिवा मायाताई झोळ मॅडम आहेत. मॅडम, आज या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सव संपन्न झालेला आहे. युवक युवतींना काय काय सांगाल तुम्ही?
आत्ताच सरांनी सांगितलं की प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशनच्या माध्यमातून आज जो रोजगार मेळावा झाला त्यामध्ये करमाळा तालुक्यातील साधारणतः सातशे सदुसष्ट जे सुशिक्षित हां बेरोजगार होते त्यांनी अर्ज केले आणि त्यापैकी तीनशे चव्वेचाळीस मुलांना नोकऱ्या मिळाल्या. त्या तीनशे चव्वेचाळीस मुलांशी पर्सनली आम्ही दोघं बोललेले आणि त्यांच्या पुढच्या करिअरसाठी ज्या काही इन बिटवीन जॉब करताना जे काही मॅनर्स किंवा एटिकेट्स लागतात त्याविषयी आम्ही सूचना केल्या. जॉबमधले जे काही रूल्स रेग्युलेशन असतील त्या समजून सांगितल्या आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. साधारणतः या जॉब फेअरची कल्पना, नोकरी महोत्सवाची कल्पनाच अशा पद्धतीने सुचली की मग पाठीमागच्या दीड दोन महिने झाला आम्ही करमाळा तालुक्यामध्ये फिरतोय. तर सरांनी आत्ता सांगितलं की एक तर एज्युकेशनची आपल्या तालुक्यामध्ये अवस्था खूप बेकार आहे, जिथं पारंपरिक शिक्षणाची सोय आहे, टेक्निकल एज्युकेशनचा अजिबात थांगपत्ता या तालुक्यामध्ये नाही आहे. तर या युवतींसाठी, या युवकांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. याच एका प्रेरणेतून सरांनी ह्या जॉब फेअरची संकल्पना मांडली आणि अथक प्रयत्नानंतर साधारणतः पंचेचाळीस कंपन्या, कुरकुंभ असेल, सरांनी सांगितलं की रांजणगाव असेल, पुणे तालुक्यातील बऱ्याचशा एम I D सीतून या कंपन्या आल्या आणि त्याच्या माध्यमातून या करमाळा तालुक्यातल्या बऱ्याचशा युवक युवतींना आपण जॉब दिलेले आहेत.
आपण दत्तकला अ, शिक्षण संस्थेचं करमाळा तालुक्याच्या बाहेर मोठं शिक्षण संकुल उभं संकुल उभा केलेलं आहे. त्याच अनुषंगाने करमाळा तालुक्यामध्ये अशाच एका शिक्षण सं संकुलाची गरज होती आणि आपण या ठिकाणी ते शिक्षण संकुल करमाळा तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत असं समजत आहे. त्याविषयी काय सांगा?
साधारणतः पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून सगळ्यांचीच मागणी येत होती की करमाळा तालु मागणी येत होती म्हणण्यापेक्षा आमचाही अभ्यास होता की करमाळा तालुका हे शिक्षणिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. मग याच्यावर सगळ्याच गोष्टींचा अभ्यास करताना लक्षात आलं की करमाळा तालुक्याच्या सरांनी पाठीमागच्या दोन हजार चौदापासून करमाळा तालुक्यामध्ये एक शैक्षणिक संकुल चालू केलेलं आहे, केतूर नंबर एक या ठिकाणी. तिथं स्कूल ज्युनियर कॉलेजची कॉलेज चालू होतं आणि यावर्षी तिथं डी फार्मसी हा कोर्स आपण चालू केलेला आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना असं झालं की तेही शैक्षणिक संकुल हे तालुक्याच्या एका बाजूला झालं. मग तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी एखादं शैक्षणिक संकुल की जिथं टेक्निकल एज्युकेशन असेल किंवा व्यवस्थापकीय ज्या काही शिक्षण देणाऱ्या शाखा आहेत त्या चालू करणं गरजेचं वाटलं. म्हणून आदरणीय झोळ सरांनी करमाळाच्या एस टी स्टँडपासून साधारणतः दोन ते अडीच किलोमीटरवरती देवळाली या ठिकाणी वीस एकर जमिनीची खरेदी केली आणि पुढच्या एक दीड महिन्यात भूमिपूजन होऊन येत्या जूनमध्ये स्कूल ज्युनियर कॉलेजची सुरुवात करत आहेत आणि जून दोन हजार सव्वीसपासून अदर टेक्निकल कोर्सेस की जसे डिप्लोमा इंजिनिअरिंग असेल, डी फार्मसी असेल यासारखे कोर्सेस देऊन जो काही शैक्षणिक मागासलेपणा आहे करमाळा तालुक्याचा ते दूर करण्याचा आदरणीय झोळ सर रामदास झोळ फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत.
तर नक्कीच करमाळा तालुका हा प्रत्येक वेळेस शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीत म्हटलं तर अ, कुठेतरी येथील विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन व्यावसायिक शिक्षण किंवा शैक्षणिक शिक्षण असेल ते बाहेर जाऊन घ्यावं लागत होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन आणि सरांच्या माध्यमातून दत्तकला दत्तकला फाउंडे दत्तकलेच्या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा एक शैक्षणिक संस्था उभारली जाणार आहे. व अ, आत्ताच अ, ज्या प्रकारे सरांनी सांगितलं की अ, जे या नोकरी महोत्सवामध्ये युवक युवती येऊ शकले नाहीत त्यांनी सरांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसला येऊन किंवा प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन या ठिकाणी संपर्क साधून त्यांनी अ, नोकरीच्या अनुषंगाने त्यांचा जी काय क्रायटेरिया असेल किंवा त्यांची काय नियमावली असेल त्या ठिकाणी जर त्यांनी पूर्ण केली तर त्यांना त्या कंपनीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी स्वतः घेतलेली आहे. त्यामुळं अशा जे युवक युवती या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत त्यांनीसुद्धा अ, प्राध्यापक रामदास झोळ फाउंडेशन याच्याशी संपर्क साधून आपल्या नोकरीची अपेक्षा इथंच संपलेली नाही, परतसुद्धा आणखी सरांनी चान्स तो ठेवलेला आहे, तर तिथूनसुद्धा आपल्याला नोकरी मिळणार आहे. त्यामुळे अ, सरांनी जो हा आताचा उपक्रम राबवलेला आहे हा अतिशय तालुक्यासाठी अ, चांगला स्तुत्य असा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तरी येत्या काळामध्ये अशाच युवक युवतींसाठी करमाळा तालुक्यामध्ये नवनवीन उपक्रम राबवले जाणे तितकेच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.